रशिया आणि ऑस्ट्रियाचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत परतले. ऑस्ट्रिया भेट ऐतिहासिक आणि अत्यंत फलदायी ठरल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. आगामी केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत नामवंत अर्थतज्ज्ञांशी साधणार संवाद. बिमस्टेक देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची दुसरी परिषद आजपासून नवी दिल्लीत. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर भूषवणार यजमानपद. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर. विधिमंडळाच्या संयुक्त सभागृहाला करणार संबोधित. पर्यावरण रक्षण, अन्न सुरक्षितता यांच्याद्वारे शाश्वत विकास धोरणांसाठी महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार प्रदान. राज्यातल्या शेतकऱ्यांना पुरस्कार अर्पण करत असल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. मुंबई किनारी मार्गाच्या उत्तर मार्गिकेवरील हजी अली ते वरळी मार्गाचा टप्पा आजपासून नागरिकांसाठी खुला, मुख्यमंत्र्यांची माहिती. झिम्बाब्वेविरुद्ध तिसऱ्या 20 षटकांच्या क्रिकेट सामन्यात भारताचा विजय, मालिकेत 2-1 आघाडी. आणि युरो फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेत नेदरलँडला नमवून इंग्लंड अंतिम फेरीत दाखल. येत्या रविवारी स्पेन आणि इंग्लंड यांच्यात अजिंक्यपदासाठी लढत.